नमस्कार, मी Kalpana, welcome to mom's kitchen. आज आपण बनवत आहोत एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने पाणीपुरीचं पाणी. सर्वप्रथम आपण पुदिना स्वच्छ धुवून टाकले आणि एक अख्खी कैरी आपण साल काढून असे तुकडे केलेत. हिरवी मिरची घेतली आहे आणि आपण इथे टाकतोय कोथिंबीर. अशा प्रकारे आपण ह्याचं इथे आता पेस्ट करून घेतलेलं आहे. इथे आपण चिंच न वापरता कैरी वापरलेली आहे. आता आपण किती मेंबरसाठी बनवणार आहोत त्या हिशोबाने आपल्याला इथे ही चटणी घ्यायची आहे. इथे मी घेत आहे दोन चम्मच ही वाटलेली चटणी आणि आता आपण ह्या त्यात टाकत आहोत दोन मोठे कप भरून थंड पाणी. ही पाणी आपल्याला थंड पाण्यातच बनवायची आहे, तरच ही खूपच टेस्ट लागते. एकदा तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा. आणि असं घरी आपण बनवतो ते पाणी प्युरिफाईड वॉटर असतो आणि सगळ्या पदार्थ आपण स्वच्छ धुवून वगैरे घेतो, मग खायलाही आपल्याला चांगलं लागतं आणि ह्याच्याने काय आपल्याला त्रासही होत नाही. आपण ह्या पाण्यामध्ये chaat masala, पाणीपुरी masala आणि सेंधव मीठ असं टाकत आहोत. आता इथे आपण टाकत आहोत आईस क्यूब्स. आता इथे तुम्ही टेस्ट करून बघू शकता, थोडंफार काय कमी असेल मसाले तर इथे तुम्ही ॲड करू शकता. आणि ह्यात टाकतोय आपण आता ही खारी बुंदी. आपण इथे ragda न वापरता बुंदीचेच पाणीपुरी बनवत आहोत. हे थोडंसं कांदा आपण इथे टाकलंय, बघा खूपच छान लागतंय. हे सगळ्या पुऱ्या आपण असे फोडून घेतलेले आहेत, त्यात आपण ही खारी बुंदी टाकत आहोत. म्हणजे रगड्याने आपल्याला त्रास होतो, चिंचाने त्रास होतो, ज्यांना ॲसिडिटीचा त्रास होतो त्यांनी ही पाणीपुरी खाल्ल्याने काहीच त्रास होत नाही. नक्की एकदा खाऊन बघा तुम्ही, आवडेल तुम्हाला. खूपच छान लागते ही पाणीपुरी. घरी सगळे बच्चे कंपनी आलेले आहेत, त्यांनाही पाणीपुरी आवडतं म्हणून हे आम्ही घरी बनवलं आहे. हे आता मीच टेस्ट करून बघत आहे. वाव, खूप छान झालेली आहे पाणीपुरी. तुम्हीही नक्की करून बघा, तुम्हालाही आवडेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हे आता इथे माझे बंधू आहेत, त्यांनाही टेस्ट करायला देणार आहे. बघू त्यांची रिॲक्शन काय आहे.
हे बघा, त्यांना आवडलेलं आहे. हे आमची बच्चे कंपनी, यांची रिएक्शन बघा, यांना पण आवडलेलं आहे. असं तुम्हीही घरी बनवून एन्जॉय करू शकता. वाव, सगळेजण एकदम खुश आहेत. पाणीपुरी म्हटलं की सगळ्यांना आवडतं. असं घरी बनवल्यावर एकदम पोटभर मस्त छान खाऊ शकतात. तुम्हीही.